सांगली बसस्थानकाचे काँक्रिटीकरण सुरू. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर येथील मुख्य बस स्थानक परिसराचे काँक्रिटीकरण सुरू करण्यात आले. यासाठी 3 महिने लागणार असून यासाठी सुमारे 3 कोटी रुपये औद्योगिक विकास महामंडळाकडून मंजूर करण्यात आले आहेत. जिल्ह्यातील 7 बस स्थानकाचे काँक्रिटीकरण करण्यात येत आहे. सांगलीच्या बस स्थानक परिसराची दुरवस्थाही झाली होती. बस लावण्याच्या परिसरामध्ये मोठे खड्डे पडले होते. याबाबत बस प्रशासनाकडून अनेक वेळा प्रस्ताव पाठवूनही रस्ता आणि परिसराचे डांबरीकरण करण्यासाठी निधी मिळाला नव्हता. यामुळे सुमारे 10 वर्षापासून अधिक काळापासून बस स्थानक परिसराची दुरवस्था झाली होती. डांबरीकरण उखडल्याने दगड खडी बाहेर आली होती. स्थानक परिसरातील रस्ते खराब झाल्याने अपघात वाढले होते. आता औद्योगिक विकास महामंडळाने सुमारे 3 कोटी रुपये मंजूर केल्यानंतर 4 दिवसापासून परिसराचे काँक्रिटीकरण सुरू करण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पश्चिम बाजूच्या बसस्थानकाचे मैदानाचे काँक्रिटीकरण सुरू करण्यात आले आहे. यासाठी सुमारे 1.5 फूट खड्डा खणण्यात आला आहे. त्यानंतर प्लॅटफॉर्मपर्यंत काँक्रिटीकरण करण्यात येत आहे. सांगलीबरोबर जिल्ह्यातील जत, आटपाडी, कवठे महांकाळ, विटा, इस्लामपूर, शिराळा बस स्थानकाच्या संपूर्ण परिसराचे काँक्रिटीकरण करण्यात येत आहे. त्यामुळे सुमारे 25 वर्षापर्यंत बस स्थानक सुस्थितीमध्ये राहणार आहेत, अशी माहिती एसटीचे अभियंते सुशांत पाटील यांनी दिली.